सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातील करजगी येथील चार वर्षाच्या अल्पवयीन बालिकेवर अत्याचार करून खून करणारा आरोपी पांडुरंग सोमांना कळली याला अटक करण्यात आलेली आहे आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केला जाईल अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली आहे जत तालुक्यातील येथील बालिका हरवल्याबाबत उमदी पोलीस ठाण्यास माहिती मिळाली होती सदर घटनेच्या अनुषंगाने उमदी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी आणि पोलीस ठाणेकडील अंमलदार सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ सदर गावात गेले आरोपी पांडुरंग सोमांना कळली व्यावर्ष पंचेचाळीस राहणार करजगी याचे वर्तन व हालचाल संशयित वाटल्यानं त्यास ताब्यात घेऊन त्याच्या व घराची झडती घेतली सदर मुलीवर अत्याचार करून खून करून प्रेताची विल्हेवाट लावण्याच्या उद्देशानं मृतदेह हो पोत्यात घालून आरोपीच्या राहत्या पत्र्याच्या घरातील लोखंडी पेटीत ठेवलेला ना मिळून आला तत्काळ प्रभारी अधिकारी उमदी पोलीस ठाणे यांनी सदर घटनेबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवले तत्काळ माननीय पोलीस अधीक्षक संदीप घोगे अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रभारी अधिकारी उमदी पोलीस ठाणे यांना गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने सूचना देऊन तपासाबाबत मार्गदर्शन केले तसेच गावात शांतता कमिटीची बैठक घेऊन लोकांना शांतता राखण्याचं आवाहन केले सदर घटनास्थळाचा पंचनामा करून पीडित बालिकेचा मृतदेह शवविच्छेदना करता मिरज शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलेला होता शवविच्छेदन झाल्यानंतर पीडित बालिकेचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय सदर घटनेबाबत उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे सदर गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन गुन्ह्याचा तपास सुनील साळुंके उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग जत यांच्याकडे देण्यात आलाय सदर गुन्ह्याचा तपास चांगल्या पद्धतीनं करून आरोपीस जास्तीत जास्त शिक्षा होईल यासाठी बारकाईनं सर्व तपास करून माननीय न्यायालयात दोषारोप पत्र सादर करण्यात येईल सदर गुन्हा हा माननीय न्यायालय फास्ट ट्रॅक पद्धतीनं चालवण्याबाबत माननीय न्यायालयास विनंती करण्यात येणार आहे अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घोगे यांनी दिली आहे सदर गावात व परिसरात सांगली पोलीस प्रशासनाकडून योग्य तो पोलीस बंदोबस्त लावण्यात आला असून करजगी तालुका जत जा तिथं झालेल्या घटनेच्या अनुषंगानं नागरिकांना आवाहन करण्यात येते किस ही सदर बबत सुकी की कोणीही सदर घटनेबाबत चुकीची व दिशाभूल करणारी माहिती किंवा पोस्ट प्रसारमाध्यमावर किंवा सोशल मीडियावर प्रसारित करू नये तसेच पीडितेच्या नावाची व ओळखीची गोपनीयता प्रसार माध्यम व नागरिकांनी उघड करू नये असं आवाहन ही पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केलंय काल दिनांक सहा फेब्रुवारी दोन रोजी जत तालुक्यात खरजगी या गावामध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून त्याचा खून केल्याचं दिसून आलं आहे तर दृष्टीनं पोलिसांनी तात्काळ त्या घटनेची माहिती मिळताच गावामध्ये जाऊन जो संशयित व्यक्ती आहे तो निष्पन्न केला त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी उमदी पोलीस स्टेशन इथे गुन्हा गुन्हा क्रमांक सव्वीस अब्लिक पंचवीस हा दाखल करण्यात आलेला आहे पीडित मुलगी आणि आरोपी हे दोघेही एकाच गावात राहणारे शेजारी आहेत आणि या घटनेचं गांभीर्य बघून तात्काळ आम्ही स्वतः त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक उपविभागीय पोलीस अधिक अधिकारी हे सर्व घटनास्थळावर गेले आणि तपास त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे आम्ही गावातही सर्व स्थानिक नागरिकांची प्रतिष्ठित आणि जबाबदार लोकांची बैठकी घेतली त्यामध्ये सगळ्यांची जी मागणी आहे की त्या ठिकाणी कायद्याची तरतूद आहे आरोपीवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याने त्याला कठोर शिक्षा मिळावी त्यासाठी पोलीस विभाग पूर्ण प्रयत्न करणार आहे आम्ही फास्ट ट्रॅकवर ही केस चालवण्यासाठी मान्य कोर्टालाही विनंती करू आणि लवकरात लवकर सर्व ठोस पुराव्यांवर आधारित दोषारोपपत्र मान्य कोर्टामध्ये मा आम्ही सादर करू त्या ठिकाणी माझं सर्व नागरिकांना आपल्या माध्यमातून ना आव्हान असेल की कोणत्याही स्वरूपात पीडित मुलीचं नाव असेल ओळख असेल हे आपण बाहेर येऊ देऊ नये प्रसारमाध्यमांमधून ते पाठवू नये अल्पवीन मुलगी आहे त्या दृष्टिकोनातून आपण ती सर्व काळजी जबाबदारीने घ्यावी आणि नागरिकांनाही माझ्या ह्याच सूचना असतील हे आपण असं कोणतेही कृत्य आपल्या हातून होणार नाही याची ना ना ना। दक्षता घ्यायची आहे